नमस्कार मंडळी, आज आपण गुढीपाडवा विशेष थाळी तयार करणार आहोत. त्यासाठी झटपट अशी ही आपण थाळी तयार करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी सगळ्यात आधी मी इथे श्रीखंड तयार करणार आहे. श्रीखंड तयार करण्यासाठी मी एक लिटर दह्याचा वापर करणार आहे. दही छान घट्ट आणि ताजं आहे. आपण चाळणीमध्ये एक कापड टाकून घेतलेलं आहे आणि त्यावर सगळं जे घेतलेलं दही आहे ते टाकून घेणार आहोत. आपला पुढचा सगळा स्वयंपाक होईपर्यंत या दह्यातील जे काही जास्तीचं पाणी असेल ते निघून जाईल आणि छान आपला घट्ट असा चक्का तयार होईल. आता एक पॅकेट टाकून घेतलेलं आहे मी, परत दुसरं पॅकेटसुद्धा यामध्ये टाकून घेते आणि नंतर याच कापडाची आपल्याला पोटली तयार करायची आहे आणि त्याचा छान असं ते पोटली बांधून घ्यायची आहे, म्हणजे दह्याचा छान घट्टसर असा चक्का तयार होईल. तर बघा असं बांधून घेते मी पूर्ण. आजच्या आपल्या या थाळीमध्ये बरेच असे पदार्थ असणार आहेत, आपण ते झटपट करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बघा कुठलीही पूर्वतयारी केलेली नाही तरीही अगदी वेळेवर आपण हे पूर्ण आजचा हा स्वयंपाक तयार करणार आहोत. बघा ही पोटली मी तयार करून घेतलेली आहे आणि आता आपण पुढचे आपले जो पदार्थ आहे तो पदार्थ करायला सुरुवात करूया. ही पोटली अशीच राहू देणार आहे मी, यावर जड वस्तू अजिबातही ठेवलेली नाही. आता आपण मसाले भात तयार करणार आहोत, पण अगदी कमीत कमी साहित्यांचा वापर करून. त्यासाठी कुकर घेतला, त्यामध्ये एक पळी तेल टाकून घेतलं आणि आता आपण यामध्ये मोहरी टाकून घेऊया. काही खडे मसाले टाकून घेऊ घेणार आहोत आपण इथे. एक चक्रफूल, एक मसाला विलायची, कलमी, दोन लवंगा, त्याचबरोबर एक हिरवी विलायची घेतलेली आहे. एवढंच खडे मसाल्यामध्ये साहित्य आणि तेजपत्ता घेतलेला आहे. आता सर्व तेलामध्ये टाकून घेतला. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा उभा लांब असा चिरून घेतला, तो सुद्धा टाकून घेतला. आता आपल्याला कढीपत्ता यामध्ये टाकायचा आहे. तर इथे कढीपत्त्याचे वीस ते पंचवीस पानं टाकून घेतली आणि सगळं साहित्य एकदा छान असं पूर्ण मिक्स करून घेतलं, म्हणजे एकसारखं छान असं ते तेलामध्ये परतलं जातं. आता यामध्ये लहान छोटी वाटी भरून शेंगदाणे आणि ओलं खोबरं जे आहे ते असं खिसून घेतलं थोडं बारीक आणि ते सुद्धा पोहे खाण्याचे दोन चमचे एवढं टाकून घेतलं. यामुळे मसाले भात खायला खूप छान लागतो. आता टाकलेलं सगळं साहित्य एकदा छान असं परतून घ्यायचं आपण आणि आता आपण यामध्ये काही मसाले टाकून घेणार आहोत. तर इथे बघा हिरवी मिरची तीन हिरव्या मिरच्या घेतल्या, पाच ते सहा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, असं मी चमचाभर याचं हे वाटण तयार करून घेतलं ते टाकलं यामध्ये. आणि आता बघा हे सुद्धा आपण यामध्ये परतून घेणार आहोत. तर हिरवी मिरचीचा वापर तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी अधिक ठेवू शकता. जास्त जर तिखट खात असाल तर हिरवी मिरची वाढवली तरी चालेल. आता आपण यामध्ये धना पावडर, गरम मसाला ते सुद्धा कोरडे मसाले टाकून घेणार आहोत. तर इथे पाऊण चमचा एवढं मी धना पावडर टाकून घेतली, एक चमचा गरम मसाला, तसंच हळदसुद्धा टाकून घेतली. आता आपण यामध्ये म्हणजे पाव चमचा एवढं जिरं थोडं जाडसर असं कुटून घेतलं ते घातलं. तसं हे सुरुवातीलाच घालायला पाहिजे होतं पण ते आता घातलं. तर आता हे सगळं आपण एकदा छान असं पूर्ण मिक्स करून घेणार आहोत. आणि तेलसुद्धा बघा इथे कमी वापरलेलं आहे. तर आता छान एकदा हे पूर्ण असं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. तर त्याआधी बघा तांदूळ इथे मी तुम्हाला दाखवते, इथे बासमती तांदूळ घेतलेले आहेत. आणि बघा ज्या भांड्याने आपण तांदूळ घेतलेले आहेत त्यानेच पाणी मोजून घेऊ. तर बघा हेच भांडं आहे. तर आता तांदूळ आपण नंतर धुणार आहोत, त्याआधी पाणी गरम करायला ठेवणार आहोत. तर बघा याच भांड्याने मी पाणी टाकणार आहे. इथे मी आधी दोन कप एवढं टाकून घेतलेलं आहे, आणखी नंतर मग थोडं पाणी टाकलेलं आहे, कारण तांदूळ जुना असल्यामुळे याला पाणी थोडं जास्त लागतं. तर बघा यामध्ये आता आपण चवीप्रमाणे मीठसुद्धा टाकून घेऊ आणि हे पाणी छान गरम होऊ देऊया. तोपर्यंत तांदूळ स्वच्छ धुवून घेते. तांदूळसुद्धा अजिबातही भिजायला मी ठेवलेला नाही. अगदी वेळेवर तांदूळ धुवून घेतला आणि तो शिजायला टाकला, तरीही अगदी मोक एक एक दाणा मोकळा असा हा भात तयार होतो. तुमच्याकडे हिरवे मटार असतील ते घातले तरीही चालतील. तर बघा आता तांदूळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. आता हा तांदूळ आपल्याला मसाल्याचं जे आपण पाणी फोडणी तयार केलेली आहे त्यामध्ये टाकायची आहे. तर बघा आता पाणीही छान उकळलं गेलेलं आहे. यामध्ये धुतलेला तांदूळ घालून घेऊ. आणि आता बघा सगळाच तांदूळ माझा घालून झालेला आहे. एकदा छान असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं, सगळीकडे एकसारखं असं पूर्ण मसाले लागले जातात. आणि झाकण ठेवून आपण याच्या तीन शिट्या काढून घेणार आहोत. तर आता बघा कुकरचं झाकणसुद्धा बंद केलेलं आहे. अगदी कमीत कमी मसाल्यांचा वापर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसा भाज्याही जास्तीच्या काहीही वापरल्या नाहीत, म्हणजे भाज्या मी इथे वापरल्याच नाहीत, फक्त कांदा वापरला. आता इथे आपण भजी तयार करणार आहोत. तर इथे त्यासाठी मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता बेसन पिठामध्ये आपला जो ठेचा तयार होता तोच मी घातलेला आहे. हिरवी मिरची, लसूण आणि आलं एक चमचा त्याचा ठेचा घातलेला आहे. त्यानंतर अख्खं जिरं घातलेलं आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा धना पावडर घातलेली आहे आणि त्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. यामध्ये तेल, सोडा अजिबातही आपण वापरणार नाही आहोत, तरी छान आपली सॉफ्ट एकदम स्पंजी असे भजी तयार होतात, जाळीदार आतून. तर बघा आता पाणी टाकून घेतल्यानंतर बेसनपीठ छान असं फेटून घ्यायचं, पाच मिनटं तरी फेटून घ्यायचं. त्यामुळे बेसनपीठ हलकं होतं आणि त्याचा बघा रंग बदलल्यानंतर तुमच्या ते लक्षातच येतं. तर आता हे बेसनपीठ आपलं तयार झालेलं आहे. तर यामध्ये आपण कांदा घालून घेणार आहोत. तुम्हाला भजी जास्त वेळ हे मिश्रण ठेवायचं असल्यास कांदा घातल्यानंतर पाणी कमी घालायचं आधी. तर बघा आता यामध्ये कांदा घालून घेते, कारण कांद्याला पाणी सुटल्यामुळे मिश्रण पातळ होतं. आणि आता आपण यामध्ये कढीपत्त्याची पाच ते सहा पानं बघा अशी हाताने तोडून घालणार आहोत. यामुळे कढीपत्त्यामुळे आपले जे भजी आहेत ते खायला खूप छान लागतात.
अर्धा चमचा एवढा ओवा हातावर छान चोळून यामध्ये घा टाकलेला आहे, कारण बेसन पीठ पचायला जड असतं, त्यामुळे ओवा पाचक असल्यामुळे जरूर घाला. आता एक मध्यम आकाराचा बटाटा त्याची साल काढून तो खिसून घेतला आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवून त्यातलं पाणी काढून घेतलं. तो आता या आपल्या भज्यांच्या मिश्रणामध्ये टाकून घेतला. वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घातली. या वेगळ्या पद्धतीची भजी नक्की तुम्ही करून बघा. अशी बटाट्याची भजी एकच नंबर लागतात खायला. आता एकदा टाकलेलं सगळं साहित्य या बेसन पिठामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे बघा. आणि आता आपलं हे भज्यांचं मिश्रणसुद्धा अगदी तयार झालेलं आहे. अशी एक एक आपण तयारी करत अस म्हणजे राहिल्यामुळे आपला हा स्वयंपाक झटपट असा तयार होतो. तर बघा आता हे आपण बाजूला ठेवू आणि पुढची तयारी करूया. तर बघा इथे अगदी छोटी वाटी भरून दूध घेतलेलं आहे गरम आणि त्यामध्ये केसर काड्या टाकून घेत आहे, म्हणजे आपल्या श्रीखंडासाठी अगदी केसरचंही दूध तयार होईल. तोपर्यंत छान ह्या मुरल्या जातात मग. तर आता ही सुद्धा आपण बाजूला ठेवून घेऊया. आणि आता आपला भात झालेला आहे, कुकरसुद्धा थंड झालेला आहे. तर कुकर उघडून दाखवते तुम्हाला. तर आपला भात कशा पद्धतीने तयार झालेला आहे ते सुद्धा बघून घेऊया. तर बघा हा आपला भात छान असा तयार झालेला आहे. तर तुम्हाला दाखवते मी, अजून भात गरमच आहे तरीही बघा एक एक दाणा आपला छान असा मोकळा झालेला आहे तयार. तर बघा हा अशा पद्धतीचा अगदी साधा सोप्या पद्धतीने केलेला मसाले भात तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तर बघा हा भात आपण एका दुसऱ्या भांड्यात काढून घेऊ, कारण हा कुकर आपल्याला अजून याचं काम आहे. तर बघा कुकर मी धुवून घेतला. आता यात आपण परत पाणी टाकून बटाटे उकडायला टाकणार आहोत भाजीसाठी. तर आता इथे मी बघा दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत, ते आता आपण उकडून म्हणजे उकडायला टाकणार आहोत. तर बघा कुकरचं झाकण बंद केलं आणि तीन शिट्ट्या काढून घेणार आहे. बटाटे नवीन असल्यामुळे लगेचच शिजले जातात. आता इथे बघा आपण दही घेतलेलं आहे कोशिंबीर करण्यासाठी. तर इथे एक वाटी भरून मी दही घेतलेलं आहे, ताजं चांगलं दही, फक्त अजिबातही आंबट घेऊ नका. तर आता दही विस्करने छान असं फेटून घेते, मिक्सरमध्ये फिरवलं तुम्ही तरीही चालेल. तर बघा छान असं हे फेटून झाल्यानंतर यामध्ये आपण काकडी, टोमॅटो, कांदा टाकून घेणार आहोत. तर बघा काकडीसुद्धा मी बारीक अशी चिरून ठेवली आणि त्यानंतर टोमॅटो कांदासुद्धा यामध्ये घालायचा आहे. अशी कोशिंबीर तयार करून तुम्ही फ्रीजमध्येही ठेवू शकता. अगदी रोजच्या जेवणात तुम्ही म्हणजे भाजी नाही आवडली तरीही कोशिंबीरसोबतही अगदी आरामात जेवण होतं. तर बघा आपण यामध्ये आता बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घेणार आहोत आणि आता चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. आता या कोशिंबीरवर आपण तडकासुद्धा तयार करणार आहोत. तर इथे चमचाभर तेल टाकलं आणि त्यामध्ये ही दोन हिरव्या मिरच्यांचे काप, मोहरी टाकून घेतली आणि हा तयार तडका आपण या कोशिंबीरवर घालणार आहोत. तडका अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकला तरीही चालेल. आता टाकलेला तडका कोशिंबीरमध्ये आणि सगळं साहित्य एकदा छान असं मिक्स करून घेणार आहोत. आणि आता ही कोशिंबीर आपण फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवणार आहोत.
तर बघा ही अशा पद्धतीने झटपट अशी कोशिंबीर आपली तयार झालेली आहे. आता आपण भाजीचं वाटण तयार करूया. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सहा ते सात लसूण पाकळ्या, त्यानंतर आलं, तर इथे अर्धा इंचच आलं मी घेतलेलं आहे. आता एक मोठा कांदा असा जाडसर चिरून घेतलेला आहे, म्हणजे त्याचे कापच केलेले आहेत आणि टोमॅटोसुद्धा एक मध्यम आकाराचा त्याचेसुद्धा असे उभे लांब काप केलेले आहेत. आता इथे थोडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि आता आपण याचं वाटण तयार करूया. पाणी न टाकता, थोडं जाडसर असलं तरीही चालेल. तर बघा हे अशा पद्धतीचं वाटण तयार झालेलं आहे, म्हणजे अजिबातही वाटण भाजलेलं नाही किंवा जास्तीचे असे मसालेही वापरले नाहीत. बघा आता कुकर थंड झालेला आहे, बटाटेसुद्धा आपले शिजल्या गेलेले आहेत. तर आता बघा यातले बटाटेसुद्धा आपण काढून घेणार आहोत. बटाटे जास्त वेळ असे पाण्यामध्ये ठेवायचे नाहीत. तर बघा बटाटे छान असे शिजल्या गेलेले आहेत. तर आता बटाट्यांची सालसुद्धा काढून घेते आणि आपण भाजी तयार करणार आहोत. आता भाजीचीसुद्धा आपली सगळी तयारी झालेली आहे. तर आता भाजीसाठीही आधी सांगितल्याप्रमाणे अजिबातही कुठले जास्तीचे मसाले मी वापरले नाहीत. आता आपण भाजीसाठी तेल टाकून घेणार आहोत एका भांड्यामध्ये. तर बघा आता तेलाचाही कमी वापर केलेला आहे. मोहरी टाकत असताना कॅमेरा बंदच होता. आता आपण जे तयार केलेलं वाटण आहे ते वाटण आणि कढीपत्ता टाकून घेतला. आता हे वाटण तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. वाटण छान खमंग असं परतून घ्यायचं, त्यामुळे भाजीची चव आणखीनही वाढली जाते. तर बघा आता यामध्ये काही कोरडे मसाले टाकून घेणार आहोत आपण. तर आता वाटण छान असं तेल सुटेपर्यंत परतायचं. तर बघा अधूनमधून आपल्याला याला असं छान मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे वाटण भांड्याच्या तळाला चिटकत नाही. तर आता इथे बघा वाटणामध्ये मी एक चमचा धना पावडर, दीड चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, हळद, पाव चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे. आता हे सगळं साहित्य यामध्ये टाकलेलं आहे. आता आपल्याला हे सुद्धा छान असं या वाटणाबरोबर परतून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे आपण टाकलेले प यामध्ये साहित्य एकसारखे असे तेलामध्ये परतल्या जातील. तर बघा हे अशा पद्धतीनं आपलं पूर्ण आता भाजीसाठीचं वाटण तयार झालेलं आहे, म्हणजेच मसाला तयार झालेला आहे. आता या भाजीमध्ये आपण पाव चमचा एवढा चाट मसाला टाकलेला आहे, यामुळे भाजीची चव आणखीनही वाढली जाते. त्यामुळे चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर टाकली तरीही चालेल. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकली, तीसुद्धा छान एकदा मिक्स करून घेतली. आणि आता आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. तर पाणी इथे आपल्याला गरम टाकायचं आहे. तर आता पाणी तुम्हाला कितपत भाजी पातळ हवी आहे त्या अंदाजानुसार टाकायचं पाणी. तर इथे जवळपास मी एक ते दीड ग्लास एवढं पाणी यामध्ये टाकणार आहे. तर बघा यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे, जास्तही पातळ अशी ही भाजी करू नका. आणि आता त्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि उकडून घेतलेले बटाटे अशा हाताने तोडून यामध्ये घातले. तुम्हाला बटाटे जाड हवे बारीक हवे त्या अंदाजाप्रमाणे यामध्ये तोडून टाकायचे. तर बघा आता भाजीला छान खळाखळा अशी उकळी आलेली आहे.
आता भाजी एकदा छान हलवून घ्यायची अशी आणि आता ही भाजी आपली खाण्यासाठी अगदी तयार झालेली आहे. अगदी अशी झटपट कमी मसाल्यात कमी तेलात होणारी भाजी नक्की तुम्ही करून बघा, एकच नंबर ही भाजी चवीला लागते. तर बघा आता भाजीसुद्धा आपली तयार झालेली आहे. तर आता पाच मिनटं अशीच आपल्याला शिजवून घ्यायची आहे आणि नंतर गॅस बंद करायचा आहे. तर आता आपण आपल्या श्रीखंडाकडे सुद्धा येऊया. बघा आता आपण हा कापड सोडून बघूया आपला हा चक्का कसा तयार झालेला आहे. तर बघा एवढं पाणी हे दह्यातलं निघालेलं आहे. आता हे पाणी तुम्ही ताक असेल तर त्यामध्ये सुद्धा वापरू शकता. तर बघा आता हे मी सोडून घेते आता. तर आपला चक्का कशा पद्धतीचा तयार झाला हे सुद्धा बघूयात. तर बघा हा चक्का अगदी मोदकासारखा तयार झालेला आहे आणि बघा छान घट्ट असा तयार झालेला आहे. तर आता याच भांड्यात आपण हा चक्का काढून घेतलेला आहे. आता हा चाळणीतून न काढता मी असा चमच्याने छान असा हा घोटून घेणार आहे, किंवा विस्कर असेल त्यानेही घोटला तर चालते, किंवा मग तुम्ही मिक्सरलाही फिरवून घेऊ शकता. पण मी यातलं दोन्हीतलं न करता चमच्यानेच हा घोटून घेते. अगदी आरामात हा छान घोटला जातो आणि आपली जी व्हिप क्रीम असते अगदी त्यासारखाच हा तयार होतो. तर बघा छान असा मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर आपण यामध्ये साहित्य टाकून घेणार आहोत. तर जे आपलं केसर भिजवलेलं दूध होतं ते आता यामध्ये टाकून घेणार आहोत. मला याचा हलकासा पिवळा रंग पाहिजे होता, त्यामुळे केसर जास्त घातलेलं नाही. आणि यामध्ये अर्धा टीस्पून एवढी इलायची पूड घातलेली आहे. आता इथे बदाम मी भिजत घातलेली होती, एक दीड तासच भिजत घातलेली होती आणि त्याची साल काढून घेतली, त्याचे उभे लांब असे काप करून घेतलेले आहेत. आणि पिस्ता इथे मी छान असा कुटून घेतलेला आहे जाडसर, तो सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तर आता बदामचे काप आणि पिस्ता दोन्हीही मी यामध्ये घातलेले आहेत. आता परत एकदा छान असा आपल्याला मिक्स करायचा आहे, पण त्याआधी साखर घालूयात. तर इथे बघा पूर्ण हा चक्का माझा चारशे ग्राम एवढा भरलेला होता, तर त्यासाठी मी इथे दोनशे ग्राम एवढी साखर घेतलेली आहे. तुम्हाला गोड जर जास्त आवडत असेल तर साखरचं प्रमाण तुम्ही इथे वाढवू शकता. तर बघा हे छान असं पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता साखर टाकल्यामुळे थोडं जे श्रीखंड आहे आपलं ते सैलसर होईल, पण जास्तही होणार नाही. बघा इथे तुम्हाला दाखवतेच मी. आणि आता पूर्ण हे आपले साहित्य टाकून मिक्स करून झाल्यानंतर हे श्रीखंड फ्रीजमध्ये थंड व्हायला आपल्याला ठेवायचं आहे. असं श्रीखंड तुम्ही तयार करून हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवू शकता. जेव्हा केव्हाही गोड खायची इच्छा झाली की तुम्ही लगेच खाऊ शकता. आता आपण पुरी करायला घेणार आहोत. तर त्यासाठी इथे दोन वाट्या गव्हाचं पीठ घेणार आहे. पीठ आधीच चाळलेलं आहे. आता यामध्ये आपण पुऱ्या छान खुसखुशीत येण्यासाठी दोन चमचे पोहे खाण्याचे एवढा रवा टाकणार आहोत आणि नंतर यामध्ये आपण दोन चमचे तेल टाकणार आहोत. तेल आपलं थंडच आहे, तर आता गरम न करता थंडच आपण तेल यामध्ये घातलेलं आहे. आता यामध्ये आपण सगळं हे बघा साहित्य टाकून घेतलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला मीठसुद्धा घालायचं आहे. तर बघा मीठ घालताना मला वाटते कॅमेरा बंद होता माझा. तर बघा आता यामध्ये पाणी टाकून याचा घट्ट असा गोळा आपल्याला तयार करायचा आहे.
आता छान हा गोळा तयार करून झालेला आहे. आता हे पुऱ्यांचं जे आपण गोळा तयार करून घेतलेला आहे हा जास्त वेळ मुरायला ठेवायचा नाही. तर बघा आता गोळा आपण इथे तयार करून घेतलेला आहे. तोपर्यंत आपण भजी तयार करणार आहोत. तर तेलसुद्धा गरम करून घेतलेलं होतं आणि आपल्याला त्यात भजी तयार करून म्हणजे सोडायची आहेत. तर आता ही भजीसुद्धा आपण आज बटाट्याची तयार केलेली आहे. तर ही भजीसुद्धा खायला खूप छान लागतात, एकदा तुम्ही करून बघा. तर आता आपली भजीसुद्धा तेलामध्ये टाकून झालेली आहे. तर छान आता आपल्याला सोनेरी रंगावर ही भजी तळून घ्यायची आहेत. या भज्यामध्ये आपण अजिबातही तेलाचा सोड्याचा वापर केलेला नाही, तरी अगदी आपले छान असे कुरकुरीत आणि आतून जाळीदार अशी ही भजी तयार होतात. तर बघा ही भजी आपली तयार झालेली आहे. आता आपण कुरडईसुद्धा तळून घेणार आहोत. तर या कुरडईचा व्हिडिओसुद्धा चॅनलवर अपलोड केलेला आहे. तर बघा आपण तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही पापड, सांडोळ्या जे काही तळायचं असेल ते सुद्धा तळून घेऊ शकता. तर बघा कुरडईसुद्धा आपण तयार करून घेतलेली आहे. आता आपण पुऱ्यासुद्धा तयार करणार आहोत. तर पुरीचा आपण जो गोळा तयार करून घेतलेला होता म्हणजे जी कणिक मळून घेतलेली होती ती आपल्याला जास्त वेळ मुरायला ठेवायची नाही. तर बघा आता आपण पुऱ्यासुद्धा तयार करायला घेणार आहोत. तर आपण पुऱ्यांची जी कणिक मळून ठेवलेली होती ती जास्त वेळ ठेवायची नाही मुरायला, त्यामुळे पुरी तेलकट होते आणि पुरी लाटताना आपल्याला इथे तेलाचाच वापर करायचा आहे, पिठाचा वापर करू नका. त्यामुळे तेल लाल होतं आणि त्यामुळे पुऱ्यासुद्धा लाल होतात. मग आता अशाच चार पाच पुऱ्या मी लाटून घेते आणि तेलसुद्धा गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता आपण ह्या पुऱ्या तळून घेणार आहोत. तर बघा आता पुरी तळत असताना तेल छान असं कडकडीत गरम आपल्याला करायचं आहे, त्यामुळे पुरी छान अशी फुलली जाते आणि ती तेलकट होत नाही. तर बघा अशा पद्धतीने छान आता ह्या पुऱ्या आपण तयार करून घेणार आहोत आणि छान पुऱ्या आपल्या सगळ्याच फुलल्या होत्या बरं का. तर आता ही सुद्धा पुरी टम्म अशी फुगलेली आहे. तर आता आपण राहिलेल्या इतर पुऱ्यासुद्धा तयार करून घेणार आहोत. आता आपण आपली जी गुढीपाडवा विशेष थाळी आहे ती सुद्धा तयार करून घेणार आहोत. तर बघा इथे श्रीखंड, कोशिंबीर, त्याचबरोबर आपली मसाले भात, बटाट्याची भाजी, कुरडई, अगदी पूर्ण स्वयंपाक आपला तयार झालेला आहे. तर मंडळी तुम्हाला गुढीपाडवा विशेष ही थाळी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि यातला तुम्हाला कुठला पदार्थ आवडला ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा आपण अगदी झटपट ही थाळी तयार केलेली आहे आणि अगदी पारंपरिक पद्धतीने ही थाळी तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मंडळी तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा अशा छान छान रेसिपीसोबत परत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.